नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांना ही योजना लागू करण्याबाबत वित्त विभागाकडून GR निर्गमित. दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस म्हणजे कालच्या घडीला हा GR निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांना कोणती योजना लागू करण्याबाबत वित्त विभागाकडून GR निर्गमित झालेला आहे व दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीसचा हा GR काय असणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांना ही योजना लागू करण्याबाबत वित्त विभागाकडून GR निर्गमित दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस. बघा, regarding implementation of this scheme for state employees G R issued by Finance Department on thirteen six two thousand twenty five. राज्य कर्मचाऱ्यांना निर्णयामध्ये नमूद ला योजना लागू करण्याबाबत वित्त विभागाकडून दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहेत की राज्य सरकारी कर्मचारी समूह वैयक्तिक अपघात विमा योजना लागू करण्यात आली आहे. सदरची योजना अंतर्गत विमादाता दाखल करताना शासन निर्णय दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार सतरा रोजीच्या या शासन निर्णयामधील जोडपत्र झिरो पाच यामध्ये विहित करण्यात आलेल्या कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. तथापि सदर विमा दावे अदा करताना येणाऱ्या तांत्रिक अडचणी लक्षात घेऊन सदर जोडपत्रामध्ये नमूद कागदपत्रासोबत पुढे नमूद करण्यात आलेल्या अटी आणि शर्तीचा समावेश करण्यात आला आहे. एक आहे, यामध्ये नमूद करण्यात आले आहे की जर कोणी सदस्याने नामनिर्देशन पत्र दिले नसेल अशा प्रकरणी त्याने दिलेल्या नामनिर्देशन पत्र हे पूर्णतः अथवा अंशतः अग्राह्य असेल तर वारस प्रमाणपत्र, उत्तराधिकार प्रमाणपत्र दाखल करण्याचे तसेच वारस प्रमाणपत्राप्रमाणे नमूद वारसदारांपैकी विमादाता रक्कम उचित व्यक्तीस अथवा विभागून देण्याकरिता कार्यदंडाधिकारी यांच्यासमोर निर्गमित करण्यात आलेले संमतीपत्र पाचशे रुपयेच्या बॉन्ड पेपरवर व वारसदार अज्ञात असल्याप्रकरणी बंदपत्र पाचशे रुपये स्टॅम्प पेपरवर दाखल करणे आवश्यक असणार आहे. दुसरं आहे कागदपत्रे कार्यालयीन साक्षांकित करणे आवश्यक असेल तसेच अपघात विमा दाव्याची रक्कम योजना सदस्य नामनिर्देशित व्यक्तीस प्रदान करण्याकरिता त्यांच्या रद्द करण्यात आलेल्या मूळ धनादेश ज्यावर लाभार्थी नाव असणे आवश्यक असेल. बघा, तिसरा आहे S D M V E R D I C T व अंतिम तपासणी अहवाल चार्जरशी व ती दाखल करण्यात आली नसल्यास आकस्मिक मृत्यू झाल्याची दाखल करण्यात असल्यास उपविभागीय दंडाधिकारी यांचे आदेश सादर करणे आवश्यक असेल. त्यानंतर आहे विमा अधिनियम एकोणीसशे अडोतीस कलम चौसष्टचे नियम काटेकोरपणे पालन करणे हे बंधनकारक असेल. जर विमा वर्गणी कपात नसेल अशा प्रकरणी विमा दावा ग्राह्य धरला जाणार नसल्याचे नमूद या ठिकाणी करण्यात आले आहे. बघा, तुमच्या समोर GR आहे, GR पाहू शकता. राज्य शासकीय कर्मचारी समूह वैयक्तिक अपघात विमा योजना व तसेच शासकीय निमशासकीय आस्थापनेवरील अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना लागू करण्याबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभाग, तारीख आहे तीस जून दोन हजार पंचवीस, म्हणजे कालच्या घडीचा हा GR आहे. बघा, प्रस्तावना काय सांगतोय थोडक्यात या ठिकाणी जाणून घेऊया. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांकरिता शासनाने वरील संदर्भाधीन क्रमांक एकच्या या शासन निर्णय चार फेब्रुवारी दोन हजार सोळा अन्वये राज्य शासकीय कर्मचारी समूह वैयक्तिक अपघात विमा योजना दिनांक एक एप्रिल दोन हजार सोळा पासून लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक तीन व चारच्या शानी अन्वये सदर योजना महाराष्ट्र सहवर्गातील भारतीय प्रशासकीय सेवेतील व भारतीय वन सेवेतील अधिकाऱ्यांनाही लागू करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक सहाच्या शासन निर्णयान्वये सदर योजना निमशासकीय आस्थापनेवरील अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आली आहे. सदर अपघात विमा योजनेचा आढावा घेतल्यानंतर ही योजना शासकीय कर्मचाऱ्यांकरिता लाभदायी असल्याचे दिसून आल्याने संदर्भ क्रमांक पाच मधील शासन निर्णयान्वये यापुढे सुरू ठेवण्यात आलेली आहे. सदर अपघात विमा योजनेअंतर्गत लाभार्थींना विमा दावे प्रदान करताना येणाऱ्या तांत्रिक व न्यायिक अडचणी उद्भवू नये यासाठी संदर्भ क्रमांक सहाच्या शासन निर्णयासोबतच्या जोडपत्र पाच मध्ये काही अटी व शर्तींचा समावेश करण्याची बाबत शासनाच्या विचाराधीन होती. त्याच अनुषंगाने शासन पुढील प्रमाणे निर्णय घेत आहे. बघा, शासन निर्णय काय सांगतोय. सर्व राज्य शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांकरिता वरील संदर्भ क्रमांक एक व सहा मधील शासन निर्णयान्वये राज्य शासकीय कर्मचारी समूह वैयक्तिक अपघात विमा योजना लागू करण्यात आली आहे. सदरची योजनेअंतर्गत विमा दावा दाखल करताना शासन निर्णय दिनांक अकरा आठ दोन हजार सतरा रोजीच्या या शासन निर्णयासोबतच्या जोडपत्र पाच मध्ये वहित करण्यात आलेले कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. तथापि सदर विमा दावे अदा करताना येणाऱ्या तांत्रिक अडचणी लक्षात घेऊन सदर जोडपत्रामध्ये नमूद कागदपत्रांसोबत खालील नमूद करण्यात आलेल्या अटी व शर्तींचा समावेश करण्यात येत आहे. बघा, पहिला आहे, जर एखाद्या सदस्याने नामनिर्देशन पत्र दिले नसेल किंवा त्याने दिलेले नामनिर्देशन पत्र हे संपूर्णतः किंवा अंशतः अग्राह्य असेल तर वारस प्रमाणपत्र किंवा उत्तराधिकार प्रमाणपत्र दाखल या ठिकाणी करण्यात यावे. तसेच वारस प्रमाणपत्राप्रमाणे नमूद वारसदारांपैकी विमा दावा रक्कम उचित व्यक्तीस किंवा विभागून देण्याकरिता कार्यकारी दंडाधिकारी यांच्यासमोर निर्गमित करण्यात आलेले संमतीपत्र रुपये पाचशेच्या स्टॅम्प पेपरवर व वारसदार अज्ञात असल्यास बंदपत्र रुपये पाचशेच्या स्टॅम्प पेपरवर दाखल करण्यात यावे. दुसरं आहे, जोडपत्र पाच मध्ये नमूद असलेली कागदपत्रे कार्यालयीन साक्षांकित केलेली असणे आवश्यक आहे.
तिसरा आहे अपघात विमा दाव्याची रक्कम योजनेचे सदस्य नामनिर्देशित व्यक्तीस प्रदान करण्यासाठी त्यांच्या रद्द केलेल्या मूळ धनादेश ज्यावर लाभार्थींचे नाव असणे आवश्यक आहे. त्यानंतर एस डी एम वर्डिक्ट व अंतिम तपासणी अहवाल चार्जशीट व ती दाखल केली नसल्यास आकस्मिक मृत्यूची खबर दाखल केल्यास केलेली असल्यास उपविभागीय दंडाधिकारी यांचा आदेश सादर करण्यात यावा. पाचवा आहे शासन निर्णय विमा अधिनियम एकोणीसशे अडोतीसच्या या कलम चौसष्ट व्ही बीच्या नियमाचे अगदी काटेकोरपणे पालन आवश्यक आहे व तसेच विमा वर्गणी कपात केली नसल्यास कुठल्याही प्रकारचा विमा दावा ग्राह्य धरला जाणार नाही. वर्गणी कपातीबाबतची सर्वस्वी जबाबदारी ही संबंधित कार्यालय प्रमुखांचीच राहील. बघा, सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध या ठिकाणी करण्यात आला असून त्याचा संकेतांक पाहू शकता. आणि हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने पाहू शकता. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जी राज्य कर्मचारी आहेत या राज्य कर्मचाऱ्यांना ही योजना लागू करण्याबाबत वित्त विभागाकडून GR निर्गमित झालेला आहे. दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीसचा हा GR काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.